स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाची अपडेट तुम्हाला ऑलरेडी मिळाली असेल. आता विद्यार्थी मित्रांनो, अपडेट कशी मिळाली की तलाठी पदभरतीची मित्रांनो जिल्हानिहाय गुणवत्ता या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो नॉर्मलाइज स्कोर लिस्ट तुम्ही ह्याला म्हणतात. आता विद्यार्थी मित्रांनो, ही जी स्कोर लिस्ट आहे यामुळे मित्रांनो काय झालं तर काही विद्यार्थ्यांचे जे गुण कमी होते त्यांचे गुण या ठिकाणी वाढलेले आहे. आता काहींचे एकशे सत्तर होते तर त्यांचे एक एकशे नव्वद झाले, काहींचे एकशे ऐंशी होते त्यांच्या ठिकाणी जवळजवळ खूपच या ठिकाणी वाढले. आता विद्यार्थी मित्रांनो, यामुळे काय झालेलं आहे तर असे खूप सारे विद्यार्थी ज्यांना कमी गुण होते त्यांचे गुण या ठिकाणी वाढलेले आहेत आणि ज्यांचे गुण या ठिकाणी एकशे चांगले होते म्हणजे एकशे ऐंशी एकशे नव्वद होते त्यांचे गुण तेवढेच या ठिकाणी आहेत. म्हणजेच मित्रांनो असाही फरक या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. आणि मी तुम्हाला ऑलरेडी या ठिकाणी गायडन्स केलं होतं की विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचे गुण कमी ते या ठिकाणी वर जातील आणि ज्यांचे गुण चांगले आहेत ते त्याच ठिकाणी राहू शकतात किंवा तेही वर जाऊ शकतात किंवा तेही खाली येऊ शकतात असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. त्यानुसार ठिकाणी सर्व घडलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या ठिकाणी यादी चेक केली असेल, नाही चेक केले तर ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची. यामध्ये बघा, अकोला, धुळे, पालघर, मुंबई उपनगर, वाशिम, अमरावती, नागपूर, पुणे, यवतमाळ, सातारा, नंतर अहमदनगर, नाशिक, बीड, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, नांदेड, बुलढाणा, नंतर रायगड, सिंधुदुर्ग, गडचिरोली, नंदुरबार, भंडारा, लातूर, सोलापूर, गोंदिया, परभणी, मुंबई, वर्धा, हिंगोली अशा विद्यार्थी मित्रांनो जिल्ह्याने या ठिकाणी गुणवत्ता याद्या जाहीर झालेल्या आहेत. या गुणवत्ता याद्या तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे तुमच्या जिल्ह्यानुसार. ठीक आहे, हे झाल्याच्यानंतर बघा मित्रांनो, हे एक प्रसिद्धीपत्रक आहे. कालच या ठिकाणी हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. यामध्ये विषय काय बघा, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन दोन हजार तेवीस गुणवत्ता यादी. आता गुणवत्ता यादी म्हणजेच काय, यामध्ये तुम्हाला महत्त्वाची माहिती त्यांनी प्रोव्हाइड केलेली असते. हे वाचून घ्यायचं असतं जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये विद्यार्थी मित्रांनो पुढील जी प्रक्रिया आहे ती लक्षात येते, कारण त्यांनी पुढील जी प्रक्रिया आहे त्याची सूचना यामध्ये दिलेल्या असतात. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला आहे की तुमचा कट ऑफ किती लागणार हा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे, किंवा कट ऑफ जाहीर झाला का हाही प्रश्न तुम्हाला पडलेला आहे. तर त्याचाही तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो की कट ऑफ आलेला आहे की नाही किंवा कट ऑफ किती लागू शकतो. ठीक आहे, हे झाल्याच्यानंतर तुम्हाला प्रश्न पडलेला आहे की निवड यादी कधी लागणार, निवड म्हणजेच त्यांना जी तुम्हाला जॉईनिंग कधी मिळणार, फायनल जी मेरिट लिस्ट आहे जॉईनिंगची ती कधी लागणार हा प्रश्न तुम्हाला पडला आहे. त्याची तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन झाला नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन व्हा. कालच आपण एक नवीन व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन झाला नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो जिल्ह्यानिहाय सर्व गुणवत्ता याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत, म्हणजेच या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं आहे. जर तुम्हाला सर्व जिल्ह्यानिहाय गुणवत्ता याद्या डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनल दिलं आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, त्या लिंकला सर्वांनी क्लिक करा, ताबडतोब जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व पी डी एफ मटेरियल, सर्व नोट्स फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत, तुम्ही जॉईन झाले नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे.
ठीक आहे. आता बघा यामध्ये मुद्दा काय दिलेला आहे, तर आज दिनांक पाच एक दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांना प्राप्त गुणांवर सामान्यीकरण म्हणजेच नॉर्मलायझेशन प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. त्यानुसार जिल्हा न्याय गुणवत्ता यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तथापि माननीय सर्वोच्च न्यायालयात अनुसूचित क्षेत्रातील पेसा कायदा लागू सतरा संवर्गातील सरळ सेवा पदभरती अनुषंगाने दाखल याचिका क्रमांक बघा मधील निर्णयास अधीन राहून अनुसूचित क्षेत्र पेसा कायदा लागू असणाऱ्या तेरा जिल्ह्यांमध्ये निवड यादी तयार करण्याचे काम सामान्य प्रशासन विभागाच्या मान्यतेने नंतर करण्यात येईल. उर्वरित तेवीस जिल्ह्यातील निवड यादी तयार करण्याचे काम नियमानुसार सुरू करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो काय, तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्या तेवीस जिल्ह्यांची जी काही निवड यादी आहे तिच्या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो ही निवड यादी कधी जाहीर होईल हा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे. तर निवड यादी मित्रांनो कधी जाहीर होणार लक्षात घ्या, त्याची तारीखही सांगतो तुम्हाला. विद्यार्थी मित्रांनो त्यांचा हेतू काय, सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्हाला ठिकाणी मित्रांनो जॉईनिंग देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणजे सव्वीस जानेवारीच्या रोजी तुम्हाला निवडपत्र देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मग तुमची जी काही मित्रांनो निवड यादी आहे ती कधी जाहीर होईल, एक्झॅक्टली मित्रांनो सव्वीसलाच जाहीर होईल असं त्या ठिकाणी नाही. तुमची निवड यादी कधीही जाहीर होऊ शकते. मग मित्रांनो कधी, तर तुमची निवड यादी पंधरा तारखेला जाहीर होऊ शकते, तुमची निवड यादी वीस तारखेला जाहीर होऊ शकते, तुमची निवड यादी पंचवीसलाही जाहीर होऊ शकते. पण विद्यार्थी मित्रांनो आता वाट कधीपर्यंत बघायची, सव्वीस तारखेपर्यंत वाट बघायची. सव्वीस तारखेच्या आत मित्रांनो तुम्हाला तुमची निवड यादी पाहायला मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो सव्वीस तारखेच्या आत तुम्हाला ठिकाणी कधी तुमची निवड यादी पाहायला मिळेल. आता हे कधी होईल, काम या ठिकाणी चालू आहे. बघा त्यांनी काय सांगितलं, नियमानुसार मित्रांनो काम चालू आहे. आता काम पूर्ण होताच तुमच्या ठिकाणी निवड यादी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्याचप्रकारे मित्रांनो तुमची नॉर्मलाइज स्कोर लिस्ट होती, याचंही काम चालू होतं. हे काम पूर्ण झालं लगेच विद्यार्थी मित्रांनो त्यांनी तुमची नॉर्मलाइज स्कोर लिस्ट या ठिकाणी वेबसाईटवर अपलोड करून दिली, ती तुम्हाला पाहायला मिळाली. अजून मित्रांनो पेसाचा निर्णय बाकी, तरीसुद्धा त्यांनी मित्रांनो तुमची नॉर्मलाइज जी स्कोर लिस्ट होती या ठिकाणी प्रसिद्ध करून दिलेली आहे बहु विद्यार्थ्यांना बघता यावी म्हणून. त्याचप्रकारे मित्रांनो निवड यादीसुद्धा या ठिकाणी ते प्रसिद्ध करतील, फक्त विद्यार्थी मित्रांनो त्यांचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर. ठीक आहे, म्हणून तुम्हाला वाट कधीपर्यंत बघायची आहे, सव्वीस तारखेपर्यंत वाट बघायची आहे. ठीक आहे, आता हे झालं मित्रांनो आपण तलाठी पदभरतीबाबत माहिती बघितली. आता तुम्हाला प्रश्न पडला आहे, दोन प्रश्नांचे तुम्हाला उत्तर दिलं मी. फायनल निवड यादीबाबत तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केली, कधी लागणार आहे त्याची तुम्हाला गायडन्स करून दिले, सव्वीस तारखेपर्यंत वाट बघायची आहे. प्लसमध्ये जिल्हा न्याय निवड यादी प्रसिद्ध झाली आहे या ठिकाणी, सॉरी निवड यादीने नॉर्मली स्कोर लिस्ट ठिकाणी प्रसिद्ध झाले आहे, हे तुम्हाला चेक करून घ्यायचं, हे मी तुम्हाला सांगितलं, कुठे चेक करायचं, वेबसाईट चेक करायचं हेही सांगितलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न उरला कट ऑफचा, तर कट ऑफविषयी तुम्हाला मी संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करतो, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी आले प्रॉपर्टी संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे ही तुमच्या ठिकाणी नॉर्मलाइज स्कोर लिस्ट आहे. आता यामध्ये तुम्हाला मित्रांनो काय केलं आहे, नॉर्मलाइज मार्क्स या ठिकाणी तुम्हाला दिले आहे या कॉलममध्ये. यामध्ये मित्रांनो काय या ठिकाणी मागणी मागणी अशी होती की विद्यार्थी मित्रांनो अगोदरचे मार्क्स या ठिकाणी दिले पाहिजे होते, अगोदर किती होते नॉर्मलाइजच्या अगोदर आणि नंतर नॉर्मलायझेशन होऊन किती मार्क्स झाले हे या ठिकाणी दिले पाहिजे होते, जेणेकरून पारदर्शकता वाढली असती असं ठिकाणी विद्यार्थ्यांचं मत आहे. आता विद्यार्थ्यांनो असो त्यांनी अशा प्रकारे ठिकाणी तुमची नॉर्मलाइज स्कोर लिस्ट जाहीर केली आहे, असंही या ठिकाणी चांगलं आहे. ठीक आहे, आता बघा यामध्ये विद्यार्थ्यांना काय पडलेलं आहे, तर काहींना एकशे पंच्याहत्तर आहे, काहींना एकशे ब्याऐंशी आहे, काही विद्यार्थ्यांना मित्रांनो एकशे नव्वदसुद्धा गुण मिळाले आहेत, काही विद्यार्थ्यांना दोनशे दोनसुद्धा मिळाले आहेत.
आता विद्यार्थी मित्रांनो, यानुसार काय झालेलं आहे तर विद्यार्थ्यांचे गुण या ठिकाणी वाढलेले आहेत, काहींचे कमी आहेत. ठीक आहे. आता विद्यार्थी तुमचा कट ऑफ किती लागणार हा प्रश्न तुम्हाला पडला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफसाठी काय करावं लागणार आहे तर सर्व विद्यार्थ्यांचे मित्रांनो एकत्रितपणे किती मार्क्स मिळाले याच्या ठिकाणी ॲव्हरेज काढावं लागेल आणि त्यानंतर विद्यार्थी तुमची कट ऑफ लिस्ट तुम्हाला प्रोव्हाइड करावी लागणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वप्रथम तुम्हाला किती गुण मिळाले हे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. एक्झॅक्टली मित्रांनो, तुम्हाला एकशे ब्याऐंशी असतील तर लिहून पाठवा सर मला ठिकाणी एकशे ब्याऐंशी आहे. तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून आहात तेही लिहून पाठवा. जर तुम्ही एस सीमधून असाल तर लिहून पाठवा सर मी एस सी आहे. जर तुम्ही एस टीमधून असाल तर लिहून पाठवा सर मी ठिकाणी एस टी आहे. जर तुम्ही ओ बी सीमधून असाल तर लिहून पाठवा सर मी ठिकाणी ओ बी सी आहे. आणि जर तुम्ही ठिकाणी ओपनमधून असाल तर तेही तुम्ही लिहून पाठवू शकता. आणि तुम्हाला किती गुण मिळाले हे लिहून पाठवा. प्लसमध्ये तुम्ही फिमेल आहात की मेल आहेत हे लिहून पाठवा, जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ ज्यावेळेस तुम्हाला मी सांगणार आहे त्यावेळेस या ठिकाणी एक्झॅक्टली कॅटेगरी सांगणार आहे. प्लसमध्ये मित्रांनो तुम्ही मेलचं किती आहे फिमेलचं किती आहे संपूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करणार आहे, जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल की तुमचं सिलेक्शन होणार आहे की नाही. म्हणून सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचे, कमेंट सेक्शनमध्ये त्यांचे मार्क्स लिहून पाठवायचे. तुमचं नाव लिहून पाठवा किंवा तुमची कॅटेगरी लिहून पाठवा आणि तुम्हाला ठिकाणी किती मार्क्स मिळाले, तुम्ही फिमेल आहात की मेल आहात, तुम्हाला एकशे सत्तर आहेत, एकशे साठ आहेत की एकशे दोन आहेत, किती तुम्हाला मार्क्स मिळाले असतील तेवढे तुम्हाला लिहून पाठवायचे आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो तुमचे नावही तुम्हाला लिहून पाठवायचं आहे, जेणेकरून विद्यार्थी कट ऑफ तयार करण्याच्या वेळेस विद्यार्थ्यांना किती गुण मिळाले, किती त्यांची कॅटेगरी, कोणत्या कॅटेगरीनुसार किती गुण आहे, किती ॲव्हरेज कॅटेगरी आहे, यानुसार मित्रांनो कट ऑफ तयार केला जाणार आहे. म्हणून सर्वांनी त्यांचे मार्क्स अगोदर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो मी कट ऑफवरती देणार आहे, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. अपेक्षा करतो सर्व माहिती तुम्हाला मिळाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या तुम्ही टेलिग्राम चॅनलला, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झाला नसाल तर सर्वांनी जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केले आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व नोट्स, सर्व न्यूज फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात असत आहे. आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत. तुम्ही जॉईन झाले नसाल तर लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद.